आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहराच्या वतीने सरकारने जे हिंदी सक्ती केली त्याच्या विरोधात प्रतिमा प्रतिमात्मक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सक्तीच्या विरोधात सह्यांची मोहीम आम्ही या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहेत. पत्रकार, साहित्यिक, लहान मुलांचे पालक या आणि जे काही युवक आहे या सगळ्यांनी या हिंदी सक्तीला विरोध केलेला आहे. माझं असं आपल्या माध्यमातून मत आहे की जर सरकार मराठी भाषेला अभिजात दर्जा देत असेल तर हिंदी सक्ती कशासाठी? आता आज आपल्या सातारा शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये बघितलं तर जिल्हा परिषद शाळा असेल किंवा मराठी माध्यमातल्या ज्या नगरपालिकेच्या शाळा असेल त्याची अवस्था काय आहे, त्या सुधारण्याच्या ऐवजी हिंदी सक्ती का करते? या हिंदी सक्तीचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जाहीर निषेध करते आणि येणाऱ्या पाच तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर मैदानावर जो आदरणीय राजसाहेबांनी हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी जनांना एकवटण्यासाठी जे आंदोलन उभं केले त्या आंदोलनासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं आणि मराठी सक्ती ही आपली कायमस्वरूपी राहिली पाहिजे. जी मराठी आपल्या साधू संतांची आहे, जी आपल्या पूर्वजांची आहे, ती मराठी सक्ती या ठिकाणी राहिली पाहिजे असं माझं मत आहे. आणि आदरणीय राजसाहेबांचा कार्यकर्ता म्हणून हे काम आम्ही नेटाने या ठिकाणी करत आहे. येणाऱ्या पाच तारखेला लाखोच्या संख्येने आपण त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या राज्य शासनाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा राजसाहेब आप आगे बढ़ो, राजसाहेब आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. या सही करून जावा तुम्ही पण, मराठीचा महत्वाचे आपल्याला, हिंदीमध्ये चलन पाडायला लागला.